आज आपण पुणे जिल्हा शिवसेनेचे उपाध्यक्ष चौधरी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो का आदिवासी भागातून अशी मागणी आहे का यंदा आदिवासी भागासाठी आदिवासी भागासाठी आमदारकीचं तिकीट गागरे साहेबांना मिळावं अशी सर्व कार्यकर्त्यांची व समाजाची इच्छा आहे.
आज या ठिकाणी पंचायत समिती सदस्य कावाशेठ गागरे, केळी मानकेश्वरचे सरपंच आणि त्या विभागातील कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. निवेदन घेऊन निवेदनमध्ये नमूद केलेलं आहे की आतापर्यंत कुठल्या प्रकारे आदिवासी विभागाला पश्चिम पट्ट्याला न्याय मिळालेला नाही आणि ह्या वेळेस ह्या विधानसभेला खासदारकीला तर आम्ही चांगल्या प्रकारे अमोलदादा कोल्हे यांचं काम केलं, खासदारांना बहुमताने निवडून आणलं. त्याचप्रमाणे आमच्या विभागाला ह्यावेळेस जर झुकतं माप दिलं आणि आमदारकीचं तिकीट जर आमच्या विभागाला जर आलं तर आमची सर्व मंडळी नेटाने काम करू आणि कावा गागरे यांना भरपूर मताने आम्ही निवडून आणू, हा संदेश घेऊन ही मंडळी एक उपजिल्हा प्रमुख या नात्यानं माझ्याकडे आलेली आहे आणि त्यांच्या आलेल्या या पत्राद्वारे हे पत्र मी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांच्याकडे सुपूर्द करून आपल्या विभागाचे नेते, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख असेल, वरिष्ठ पातळीवरील सर्व कार्यकर्त्यांना, माजी आमदार बाळासाहेब दांगट असेल, या सर्वांच्या कानावरती कावा गागरे यांचा संदेश घालून हे पत्र वर मातोश्रीपर्यंत कसं पोचेल आणि त्यांच्या हाकेला त्या ठिकाणी कसं न्याय मिळेल याकडे आपण सर्वजण लक्ष देणार आहोत. अशा प्रकारे त्यांनी जी मागणी केलेली आहे, एक पंचायत समिती सदस्य म्हणून खऱ्या अर्थानं पश्चिम पट्ट्यात चांगल्या प्रकारचं त्यांचं काम आणि कार्य आहे, या कार्याला कुठेतरी न्याय मिळावा अशा प्रकारची अपेक्षा धरून ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहात. सर्वांना या ठिकाणी आल्याबद्दल मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि कावाशेठ गागरे पंचायत समिती सदस्य यांची ही मागणी खऱ्या अर्थानं योग्य आहे अशा प्रकारचे मी निवेदन, त्यांचं जे आलेलं निवेदन आहे ते वरपर्यंत सुपूर्द करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.